रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, गँगवारच्या अनेक कथा कहाण्या तुम्ही ऐकल्या असतील. गँग आणि गँगवार हा विषय चित्रपटात जसा असतो तसाच तो प्रत्यक्षातही असतो. महाराष्ट्रच नव्हे तर देशभर जगभर अशा अनेक गँग्स आहेत. अगदी Mexico, Canada, Korea, America, Thailand अशा अनेक देशामध्ये गँगवार पाहायला भेटतो. भारताला आणि महाराष्ट्राला हा गँगवार नवीन विषय नाही. आज यामध्ये नवीन ट्विस्ट एवढाच आला आहे की महाराष्ट्रात राजकीय पक्षामध्येच गँगवार सुरू आहे. या गँगवारला प्रत्यक्ष गृहमंत्र्याचंच अभय आहे का किंवा याला जिम्मेदार गृहमंत्री आहे का, असे कसलेही प्रश्न विचारायचे नाहीत. प्रश्न यामुळे विचारायचे नाहीत कारण तुम्ही गुलाम आहात. आज देशामध्ये आणि राज्यामध्ये मनुस्मृतीचा पार्ट 2 सुरू आहे. आता मनुस्मृतीचं राज्य म्हटल्यानंतर सर्व जनता गुलाम झाली आणि गुलामांना प्रश्न विचारण्याचा अधिकार अजिबात नाही. तुम्ही या राज्यात जिवंत आहात हीच मेहरबानी समजा, आणि समजा तुमचा कोणी गेम केला तर जाब अजिबात विचारायचा नाही. महाराष्ट्राचे नवे राजे श्रीमान श्रीमंत अतिश्रीमंत महामहिम माननीय श्री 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 देवेंद्र पंत फडणवीस साहेबांचा स्पष्ट आदेश आहे. उद्या तुम्ही गाडी खाली कुत्र आलं तरी गृहमंत्र्याचा राजीनामा मागताल, म्हणजे कुत्र मेलं तरी हा गुन्हा आहे, गंभीर गुन्हा आहे, अजिबात सहन केलं जाणार नाही. अध्यक्ष महोदय, नाही म्हणजे नाही. पण लोक हो, लक्षात ठेवा, तुम्ही त्या कुत्र्याच्या बरोबरीचे सुद्धा नाहीत. अहो, आमच्या मनूचं राज्य सुरू आहे, कुत्र्याला अधिकार आहेत पण तुम्हाला अजिबात नाहीत. त्यामुळे मित्रांनो, काही झालं तरी गृहमंत्र्यांना अजिबात प्रश्न विचारायचाच नाही. प्रश्न विचारला तर तुम्हाला धर्मविरोधी घोषित केलं जाईल. आमच्या मनूच्या कायद्यात तुम्ही प्रश्न विचारण्याची हिंमत करताच कशी? मी देवेंद्र पंत या राज्याचा आका आहे. मैं जो बोलूंगा वही होगा, वही होगा. तुम्ही काय करणार आहात? तुमच्या जेवढ्या जाती आहेत प्रत्येक जातीच्या नेत्याला मी विकत घेतलंय. त्यामुळे तुम्ही कितीही वळवळ केली, कितीही माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केलात तरी तुम्ही शेवटी मलाच मतदान करणार, कारण तुमच्या जातीचा नेता मी गळ्यात पट्टा घालून पाळला आहे. तुम्हाला तर तुमची जात प्रचंड प्रिय, तुम्हाला दुसऱ्या जातीचं वर्चस्व मोडीत काढायचंय ना, तर मग आपल्या जातीलाच मतदान करावं लागेल. हा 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 हा, देखो मेरी ताकद.
मेरे पास ना मतदान है ना जनता है, फिर भी मैं राजा हूं, क्योंकि मेरे पास पैसा है, ईडी है, सीबीआई है और मेरे पास मनु का धर्म है. तुम्हें आपस में लड़वाने की कला मुझ में है. तुम्ही आपापसामध्ये लढा, तुम्ही जगलात काय आणि मेलात काय मला काही देणं घेणं नाही. माझी सत्ता राहिली पाहिजे, माझं वर्चस्व टिकलं पाहिजे, माझी मनुस्मृती टिकली पाहिजे, त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला मी तयार आहे. माझ्या विरोधात लढणाऱ्या महाविकास आघाडीवाल्यांनो, बोला तुम्हाला किती खोके पाहिजे? खोके नको असतील तर मग ईडी आहे, सीबीआय आहे आणि आता त्यावरही जर कोणी कंट्रोल झालाच नाही तर गँग आहे, गँग. सगळ्या कुख्यात खतरनाक गुंडांनी राजकारणात यावं, येथे तुम्हाला खुली छूट आहे. तुम्हाला डेमो पाहायचा आहे ना तर पोलीस स्टेशनमध्ये घुसून पोलीस इन्स्पेक्टर समोर गोळ्या घालण्याची हिंमत आमच्या गुंडामध्ये आहे. आमचे गुंड भर रस्त्यामध्ये निखिल वागळेंना अडवून तुडवू शकतात. Nikhil Wagle पे हमला ये तो बस ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. देखो nikhil wagle, आंबेडकरवाद आणि मनुवाद यातील फरक. Nikhil Wagle, तुम्ही prakash ambedkar साहेबांवर बोललात, आम्ही तुम्हाला उत्तर दिलं, पण ते विचाराने दिलं. Nikhil Wagle, तुम्ही विचाराने काँग्रेसी आहात. काँग्रेस तुमचं संरक्षण करू शकतं का? विचाराने आंबेडकरवादी व्हा, विचाराने संभाजी ब्रिगेडचं व्हा, मग बघा तुमच्या केसालाही धक्का लागला तर. मित्रांनो, आता ही लढाई काँग्रेस विरुद्ध भाजप अशी नसून भाजप विरुद्ध वंचित अशी आहे. या देशाला, या राष्ट्राला, या महाराष्ट्राला वाचवण्याची वेळ आली आहे आणि त्यासाठी वंचितला मैदानात उतरावंच लागेल. हे काँग्रेसचं काम नाही. सत्ता परिवर्तन करायचं असेल तर काँग्रेस, ठाकरे गट, शरद पवार यांची गरज लागणारच आहे, पण भूमिका वंचितला घ्यावी लागेल, पुढाकार वंचितला घ्यावी लागेल. आज जनतेचा आवाज कोणीही बनायला तयार नाही, तो आवाज वंचितला बनावं लागेल. आज लोकांसाठी जो मैदानात उतरेल येणारा काळ त्याचाच असेल. काँग्रेसचे नेते वतनदार आहेत, ते त्यांच्या बंगल्यातून बाहेर पडणार नाहीत. uddhav thackeray प्रयत्न करत आहेत, लढाऊ बाणा आहे. किमान uddhav thackeray आणि माननीय prakash ambedkar साहेब यांनी एकत्र येऊन रस्त्यावर उतरावं, या दोघांनी मैदानात उतरावं आणि हा अंधकार संपवून दाखवावा. माननीय prakash ambedkar साहेब आणि uddhav thackeray साहेब, काळ तुम्हाला बोलवत आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.